नमस्कार मंडळी, आज आपण इथे सात्वीक अशी बटाट्याची भाजी केलेली आहे. कांदा लसूण न घालता नैवेद्यासाठी केली जाणारी बटाट्याची भाजी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर कुकरमध्ये बटाटे लावून मी तीन शिट्ट्या देऊन बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याची सगळी सालं काढून घ्यायची आणि त्यानंतर बटाटे कापून घ्यायचेत. तीन शिट्ट्यामध्ये बटाटे मऊसूत असे छान शिजतात. बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि त्यानंतर गॅसवरती एक कढई गरम करून घेतली. त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. मोहरी चांगली तडतडली पाहिजे आणि जिरे चांगले फुलले की याच्यामध्ये एक मोठा चमचा मी इथे हरभऱ्याची डाळ घातलेली आहे आणि त्यामध्येच मी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरवी आणि लाल मिरची इथे मी चांगली इथे तेलामध्ये परतून घेतलेली आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा मी इथे आलं किसलेलं घातलेलं आहे. आलं थोडंसं जास्त घालायचं म्हणजे चव खूप छान येते भाजीला. अर्धा चमचा इथे हिंग घातला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. सगळं पुन्हा व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण जे बटाटे चिरून घेतलेत ते सगळे बटाटे घालायचे आहेत. साधी सोपी रेसिपी आहे, पण नैवेद्यासाठी बहुत करून ही जास्त भाजी केली जाते. गौरी गणपती असू दे, गौरी जेवणासाठी तर आवर्जून केली जाते, श्रावणामध्ये केली जाते. त्यानंतर नवरात्रामध्ये देवीचं नवरात्र जेव्हा उठवतात तेव्हासुद्धा ही भाजी सात्वीक भाजी केली जाते. यामध्ये आपण कांदा लसूण घातलेला नाही आहे, त्यामुळे ही भाजी कोणत्याही नैवेद्यासाठी चालते. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा इथे साखर घातलेली आहे. साखर जरूर घाला म्हणजे चव खूप छान येते भाजीला. त्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भरपूर असं ओलं खोबरं घालायचं आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपण जे मीठ साखर घातलंय, ओलं खोबरं घातलंय, याची चव या भाजीला छान लागते. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन तीन मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची आहे. आता दोन तीन मिनटं होऊन गेलेली आहेत. मस्त अशी भाजीला वाफ आलेली आहे, मस्त अशी भाजी शिजलेली आहे आणि छान असा सुगंध याचा सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता ही आपली बटाट्याची सात्वीक नैवेद्यासाठी भाजी कांदा लसूण विरहित तयार झालेली आहे. वरतून पुन्हा ओलं खोबरं आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची. मी इथे डिशमध्ये सर्व करून घेते. नक्की करून बघा आणि कशी वाटते रेसिपी ते नक्की मला कमेंट करून सांगा. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि जर फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि पेजला माझ्या फॉलो करा. या व्हिडिओच्या खाली पुन्हा हाईप म्हणून एक ऑप्शन येतो, तुम्ही माझ्या व्हिडिओला हाईप करू शकता. म्हणजे मला तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आणखीन जास्त मला पॉईंट्स देऊ शकता. त्यासाठी तुम्ही हाईपवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे मला या व्हिडिओसाठी पॉईंट्स मिळतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद.